काँग्रेसचे सर्वात महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असलेले नारायण राणे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची शक्यता सध्या राजकीय वर्तुळात आहे. कारण राणे शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना सध्या ऊत आलाय. इतकंच नाही तर राणेंना आपल्या पक्षात घेण्यासाठी शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. राणेंनी भाजपमधल्या एका मोठ्या नेत्याची भेट घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसच्या सरचिटणीस पदावरून निलेश राणे यांनी राजीनामा देणं, नितेश राणे यांचं नाव निलंबित आमदारांच्या यादीतून अचानक वगळलं जाणं यामुळे राणेंची सत्ताधाऱ्यांशी जवळीक वाढत असल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान ABP माझाशी बोलताना काल नारायण राणे यांनी पक्षांतरासंदर्भात नेमकं काय म्हटलं होतं पाहूया.
सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नारायण राणे पक्ष बदल करणार आहेत अशी चर्चा सुरू आहे.
माझ्याबद्दल मी दुसऱ्या पक्षात कधी शिवसेनेत जातोय, कधी BJPत जातोय, आज BJPत जातोय, तशा प्रकारच्या बातम्या देण्यात आल्या नाही, चालू आहेत. मला याबद्दल स्पष्टीकरण करायचं आहे. पहिलं, मी कोणताही निर्णय कोणत्याही पक्षात जाण्याचा घेतलेला नाही. कोणत्याही पक्षाचा नेता मला येऊन भेटलेला नाही, या विषयावर चर्चाही नाही आहे. गेले 15 दिवस ही अफवा सर्वत्र पसरत आहेत. मी कोणाला न भेटता, मी कोणाजवळही पक्षांतराबद्दल न बोलता या अशा प्रकारच्या बातम्या खात्री न करता देणं मीडियाला सांगीन मला योग्य वाटलं नाही आणि म्हणून स्वतःहून मी या ठिकाणी आलेलो आहे. काही कामानिमित्त एकदाच या अधिवेशनात सभापतींना विचारून मी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. काल परवा कधीतरी 2 दिवसात मुख्यमंत्र्यांना भेटलं म्हणजे BJPत जातोय असं जे म्हणणं आहे काही लोकांचं चुकीचं आहे. या बातम्या पेरण्यामागे काँग्रेसचेच काही लोक हे षडयंत्र करत आहेत असं माझं म्हणणं आहे. अगदी काँग्रेसमध्ये आल्यापासून आज मितीपर्यंत राणे कुटुंबांना किंवा निलेश असेल, नितेश असेल, यांना काम आणि जनतेवर संपर्क असूनही वेगवेगळ्या बाबतीत डावलण्याचं काम आज ही मंडळी करते. माझ्यावर काही परिणाम होणार नाही. संघर्ष करणं हा आमचा पिंड आहे.
कालच निलंबित आमदार झाले. मी इथे 11:45 आलो, 11ला 11:15ला निलंबित झाले असतील. मी पोचलोय नव्हतो विधिमंडळात. निलंबनची कोणती माहिती मला नाही, इथे आल्यावर मला कळली. मी अध्यक्ष आणि इथूनच गेलो आणि अध्यक्ष आणि सभापती आणि मुख्यमंत्री यांना भेटलो, या विषयावर बोललो. त्यावेळेला मग एक बसलेले लोक बोलले, अहो यानंतर नितेशचं नाव होतं. मी काय नाही, नितेशचं नाव बोललो असलं ठीक आहे, नितेश आक्रमक आहे, संघर्ष करणार आहे, नेहमी सभागृहात अग्रेसर असतो आणि मग निलंबन झालं तर त्याच्यात वाईट माझ्यासारख्या माणसाला वाटणार नाही. जे काय त्याला मी मार्गदर्शन केलं लोकांच्या प्रश्नावर, कर्जमाफीसाठी कायमस्वरूपी जर निलंबन आमचं होत असेल तर या सरकारने करावं, पण मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या विचाराचे आम्ही आहोत. त्यामुळे कोणतीही घटना किंवा नितेशसाठी कोणी शब्द टाकला तर त्यांनी काय केलं सरकारने हा त्यांचा प्रश्न आहे. सहानुभूती दाखवली असेल तो त्यांचा प्रश्न आहे, त्यात काय राजकारण असेल तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये 1% पण कोणती कल्पना मला नव्हती. राहिला प्रश्न 19 जणांना निलंबित जे केलेलं आहे, हे करून सरकारने काय साधलं? मला जे दिसतंय, गेले 11 दिवस अधिवेशन बंद आहे. सरकारला अधिवेशन चालवायचं नाही याचं कारण जो अर्थसंकल्प मांडलाय, जे माननीय राज्यपालांचं भाषण होतं ते जर पाहिलं आणि बजेट जर पाहिला, हे राज्य दिवाळखोरीकडे चाललेलं आहे. 16 आणि 17 या वर्षी 57,000 कोटीचं कॅपिटल भांडवल विकासासाठी ठेवले होते. पूरक मागण्या धरून 94,000 कोटी रुपये होतात. या सरकारची क्षमता, पात्रता फक्त 24,000 कोटी खर्च केले. आज निर्यात थांबली आहे, उत्पादन जवळ 10-11 हजार कमी आहे नोटबंदीमुळे, कारखाने बंद होत आहेत, बेकारी वाढत आहेत. असं असताना विकास दर वाढलेला दाखवतायत, दरडोई वाढलेला उत्पन्न वाढलेलं दाखवतात. हे बोगस आहे आणि हे सरकार उघडं पडेल आणि म्हणून चर्चा न करता हाऊस बंद करून बजेट पास करून घ्यायचं, पळायचं, यासाठी हे अधिवेशन होत नाहीये. दुसरं काही कारण नाही. सरकारची जबाबदारी आहे अधिवेशन चालवणं, विरोधकांशी बोलणं, चर्चा करणं, पण काहीच होत नाही.
याचाच अर्थ, आणि 19 जण कधी या राज्याच्या इतिहासात 19 जण निलंबित, 5-6 ठीक आहे, पण 19 कमी करायचे. उद्या जर सभागृह चालू झालं आणि बजेटवर मतदान झालं तर ती संख्या विरोधकांची कमी करायचं, हेही सरकार याही कारणासाठी 19 जणांना निलंबित केलेलं आहे, 19 जण. आणि म्हणून सरकारने कर्जमाफी तर सोडाच, पण सरकारने जो अर्थसंकल्प मांडलाय त्यामध्ये विकास होईल या राज्याचा, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल. अहो, शेतकऱ्यांचं उत्पन्न 13 आणि 14 आणि 14च्या 15 पेक्षा अर्ध्यापेक्षा खाली आहेत. 50 पैसे टोमॅटो, 30 पैसे कांदा रस्त्यावर विकला जातोय. सोयाबीन 7,000चं 3,000वर आलं. कापूस जवळपास 6,500वरून 5,200 आला. तूर डाळला योग्य भाव मिळत नाहीये. अहो, शेतकरी रडतायत, आत्महत्या होत आहेत आणि म्हणे विकास करणार. एक तर यांना अर्थसंकल्प नीट मांडता आला नाही, अभ्यास करता आला नाही. जे आकडेवारी दिलेली आहे ती माझा विश्वास नाही. आर्थिक निकष डावललेले आहेत. केंद्राची मर्यादा GDPच्या अमुक टक्के खर्च करा ती ओलांडली. कर्जाचे हप्ते आणि व्याज द्यायला या सरकारला कर्ज काढावं लागतंय, कर्ज काढावं लागतंय. विकासाला ठेवलेले पैसे 11.25%, त्यापेक्षा कर्जाची फेड करायला जास्त टक्केवारी, जास्त पैसे लागतायत, जास्त पैसे लागतायत, 15% जवळपास लागतायत. 31,000 कोटी कर्ज परत फेडायला. आणि त्यामुळे सरकार आडमार्गाला जाऊन चालवण्याचा जो प्रयत्न आहे, हा प्रयत्नामुळे मला सांगायचं आहे की या अधिवेशनात आमदारांना निलंबित करण्याचं काम या सरकारने केलंय, हे घाबरून केलेलं आहे. यांची उघड चर्चा, डिबेट चालू ठेवायची यांची ताकद नाहीये, ताकद नाहीये. या सरकारची क्षमता, पात्रता आज महाराष्ट्राला कळलेली आहे. अच्छे दिन तर आले नाही, महागाई कमी झाली नाही, उलट शेतकरी आत्महत्याची संख्या 4,000च्या वर गेलेली आहे आणि म्हणून आत्महत्या चालू आहेत. लोक महागाईने त्रस्त झाले आहेत. 14 साल 2014 पेक्षा आता महागाई 70-80% वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीची वाढलेली आहे. रेल्वेचं प्लॅटफॉर्म 3 रुपये होतं, अच्छे दिन सांगणाऱ्यांनी 10 रुपये केलं. अनेक परवाने जिथे 100 रुपये किंमत होती 2,500 झालेत. <clears throat> कुठले परवाने पहा तुम्ही, परवा मी कोकणात होतो, काही शेतकरी आले, अवा बंदूक आम्ही लायसन रिन्यू करायला गेलो, 250 रुपये होते, आता 2500 रुपये झाले. यावर सरकार काही बोलत नाही, महागाईवर काही बोलत नाही, आत्महत्यावर काही बोलत नाही, कर्जमाफीवर काही बोलत नाही. आणि काय फक्त स्मारकांना 1000 रुपये, साधू संतांचं नाव सांगून योजना चालू करायला 2 कोटी 5.
तेव्हा माझ्या पक्षांतराच्या बातम्या खोट्या असून या बातम्या पसरवण्यामागे काँग्रेसच्याच लोकांचा हात असल्याचा आरोप नारायण राणे यांनी करत पुन्हा एकदा स्वपक्षावर आसूड ओढलेले आहेत. नारायण राणे नेमकं काय म्हणालेत पाहूया.